मित्रांनो, अं, सकाळी चव्हाण साहेब काल स्लॅब टाकलाय तर पाणी मारायला आले ते इथे कुत्रं त्यांना भेटलं, म्हणजे इथं आलेलं होतं. तर आता आम्ही ड- डबल आलो त्याला पाणी हे सॉरी दूध ठेवण्यासाठी डब्बा दूध घेऊन. कुठून आला असेल काय माहित. बघा इकडे सगळं जंगलच आहे. आणि इथं एक छोटस पिल्लू त्यांना सकाळी कुठून दिसलं काय माहिती, पाणी मारण्यासाठी आले होते स्लॅबला सकाळी सकाळी आज.
ए शिवाय थांब.
त्याला नको वागा, ते लहान आहे, आपला ठोंब्या मोठा आहे, हे बाकूस आहे, बाकूस बाळ आहे ना. पितंय कसं काय किंवा पी वागा पी त्याला.
येतोय.
तू लांब हो, तू लांब हो, तू लांब हो, ते पितय, तू लांब हो.
धर गं आता ते.
त्याला काय ते आईचं दूध पितय बघा वाटतं.
हम्म, त्याला माहितच नाही.
पण त्याच्या बाकीचे भाऊ बहीण कुठं गेले असतं ना.
अरे तू हुर बाजूला, तुला काय कळणार मला ना.
हा त्याला आईचं दूध होय. हा प्यायलं प्यायलं प्यायलं.
लई भूक लागली त्याला.
मग त्याची आईन ते त्याला एकट्याला कसं सोडून गेली काय किंवा.
काय माहित.
तर ते सकाळी एकटंच इथं होतं.
ते तिथं बसलो होतो ह्याच्यापाशी आंब्या झाडाखाली.
हा हा कुई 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 करीत बसलं होतं. कुणीच नव्हतं, त्याचे बहीण भाऊ नव्हते, त्यांची आई नव्हती, कुणी नव्हतं, ते एकटंच होतं. तर मग ते मोठाले कुत्रे आमच्या इकडे ना फिरास्ते कुत्रे येते तर ते चावते म्हणून त्यांनी इथं शेडमध्ये ठेवलं होतं त्याला सकाळी सकाळी म्हणजे आता एक दीड तासापूर्वी, कशाने त्याला इजा करू नये म्हणून. तर आता आम्ही त्याला येताना डेअरीमधून दूध घेऊन आलो, घरी पण दूध नव्हतं म्हणून. याचं नाव काय ठेवावं नक्की सजेस्ट करा कमेंट बॉक्समध्ये. होय शिव, नाव काय ठेवायचं रे वाघ ह्याचं?
तिचं नाव ठेवायचं रिंकिया.
रिंकिया. ती पोरगी का पोरग आहे?
पोरगी.
पोरगी का? रिंकिया, रिंकिया नाव ठेव. हा तुला येईन का म्हणता? रानात जे आहे का आमचा ठोंब्या तो बी आम्ही नेलेला आहे गावातून.
असला तर तो.
हा, असला काळा आहे तो जरा. आता हे बघा शिवला लय आवडत ते ठोंब्या मोठा आहे तो शिवला लय येड्यावानी करतो. छान आहे होय. राहू द्यायचं का आपल्याला? राहू द्यायचं. तू तू दूध पाजा येशील का सकाळ संध्याकाळ दुपार रोज? हा बरं मग राहू दे. हम्म, छान आहे. तर आता आम्हाला स्लॅबला पाणी मारण्यासाठी असं पण कंटिन्यू यावंच लागणार आहे, त्याच्यामुळे आमचं होईल ऍडजस्ट. पण ठेवायचं का ते आपल्याला कुत्रं?
काय? हं, राहू दे काय त्याला.
आतापासूनच राहायला आल्यावर ठेवलं असतं.
हम्म. राहू दे.
त्याला एक काय करू, जाळी बिळी मारून घेऊ मस्त बाहेर इथं ठेवायचं ना.
थांब शिवाय त्याला खाऊ.
तू नको पिऊ दे त्याला, शांत बस.
त्याला पिऊ दे. चल इकडे मध्ये ये. रिंकी हा.
रिंकी याला मध्ये ठेवा दूध.
चल मध्ये ये.
नको नको तसं नको करू त्याला, हात नको बरं लावू तू.
तसं नको करू शिवाय.
आपली रिंकी आहे ना ती का किती चटई खराब झाली वय.
दोन काय चल हो बाई शिवाय चल.
इकडे बाहेर ये चल.
चल लवकर बाहेर.
तर हे बघा इकडं आहे स्लॅब. तर वरी जाता येतंय का हो? त्या त्या पायऱ्यावर, त्या वरच्या पायऱ्या तिथं हे केलंय का, सिमेंट टाकलंय का? कालच्या सारखंच आहे, टाकलंय का? चला आता मी तुम्हाला काय करते नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दाखवते वरी जाऊन. चला पिताय का ते सगळं ओतलं का डब्यात?
नाही नाही ठेवलंय बाकी पाहिजे.